Audio Jungle.
Mega brother Prajaseva Samiti आणि भीम मुद्रा बहुउद्देशीय सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने मेगास्टार पद्मविभूषण डॉक्टर के चिरंजीवी यांचे सुपुत्र ग्लोबल स्टार रामचरण यांच्या एकोणचाळीसाव्या वाढदिवसाचे औचित्य साधून बुधवार दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन या वेळेत न्यू सुनील नगर नागनाथ मंदिरजवळ रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. तसेच वाढदिवसानिमित्त सायंकाळी सात ते रात्री दहा वाजेपर्यंत स्नेहभोजनाचाही कार्यक्रम आयोजित केल्याची माहिती संस्थेचे उपाध्यक्ष सांबय्या हनुमानला यांनी पत्रकार परिषदेत दिली.
मी श्रीनिवास सीताराम यादव, सोलापूर. तसेच मी ऑटो चालक. सगळे सोलापूर शहरामध्ये इंदिरा म्हणून ओळखतात आणि ऑटो चालक. तर माझं मत असं आहे की आज पण मेगास्टार चिरंजीवी पद्मभूषण डॉक्टर के चिरंजीवी यांचे सुपुत्र ग्लोबल स्टार रामचरण तेजा यांच्या एकोणचाळीस एकोणचाळीसव्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे न्यू सुनील नगर. तर आज सोलापूर शहरामध्ये मेगास्टार चिरंजीव यांचे खूप सामाजिक सेवा आम्ही केलेले आहोत. तसेच त्यांचे तो मार्कंडेय रथोत्सवाला महाप्रसादाचा वाटप करतो, ब्लड कॅम्प करतो, अनाथांना अन्नदान करतो, अपंगांना काठी वाटप केलेलं आहे, मूक बधीर यांना राखी राखी बांधण्याचा कार्यक्रम केलेला आहे. असं खूप सामाजिक सेवा मी सोलापूर शहरामध्ये चिरंजीव यांचे काम केले. आज असं वाटायला त्यांचा मुलगा बी खूप प्रसिद्धी, चौदावा सिनेमा झालेला आतापर्यंत चौदा सिनेमा केलेले आहेत त्या. तर चौदा सिनेमामध्ये एवढं मोठे प्रकार अख्खा भारत देश त्यांना ओळखू लागला आहे, अख्खा भारत त्यांना ते ओळखू लागला आहे. तर आम्हाला बी असं वाटतंय वडिलांना एकशे चो त्रेपन्न चित्रपट करून एवढा अख्ख्या भारताला ज्यांनी जिंकल्या तर चौदा अख्ख्या चौदा चित्रपटाला सुद्धा अख्ख्या भारताला त्यांची ओळख झाली आहे. तसंच आम्ही त्यांच्या नावाने सुद्धा ह्या वर्षी पहिलीच वर्ष रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे न्यू सुनील नगरमध्ये. तसंच त्यांच्या सामाजिक सेवासुद्धा करीत आहोत. अन्न शांताताई अनाथ आश्रम तिथं अन्नदानाचा का कार्यक्रम करणार आहोत. तसंच खूप काय काय सामाजिक सेवा इथनं आम्ही चालू करणार आहोत. तसंच या मेगा बिग ब्रदर्स आणि भीम मुद्रा बहुउद्देशीय संस्थाच्या वतीनं ही रक्तदान शिबिराचं आयोजित करण्यात आलेलं आहे. तर आणि काय ते म्हणजे काय तर या कार्यक्रमाचे
रक्तदान, अन्नदान, सायंकाळी.
दुपारी नऊ ते एक वाजेपर्यंत रक्तदान शिबिर ते ठेवल्या जाणार आहे आणि सायंकाळी जेवणाचा आस्वाद घ्या म्हणून त्यांना सगळ्यांना आमंत्रित केले आहे. तर या कार्यक्रमाचे सर्व अध्यक्ष भीमप्रजाचे बाबराज दोंतूर, उपाध्यक्ष सांबाई हनुमंडला हनुमंडला, सचिव श्रीनिवास यादव, कार्यकर्ते पेंटापा गॅरंकोंडा, पुरुषोत्तम बोळा. आम्ही सोलापूरला त्यांचं आयोजित केल्याबद्दल आले नाही तर हे सगळ्यासाठी जय.
संस्थेच्या वतीने कोरोना काळात अन्नधान्य वाटप करण्यात आले. तसेच अनाथालयातील गरजूंना अन्नदानाचा सोय केली जाते. समाजातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप आणि वृक्षारोपण करण्यात येते. तसेच दरवर्षी विविध सामाजिक आणि विधायक उपक्रम राबविले जातात. या पत्रकार परिषदेस मुरली चिमण, पुरुषोत्तम बोडा, शिवा तट्टी आदी उपस्थित होते.